नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उपवासाला पण चालणारी आणि रेग्युलर पण उपयोगात येणारी रताळाची खीर. तर त्यासाठी कुकरमध्ये 2 रताळी स्वच्छ धुवून उकडत घातली आहेत, त्याला 3 शिट्टा द्यायच्या आहेत.
अर्धी वाटी शिजवलेल्या रताळाचा किस घेतलेला आहे, मॅश करून घेतला आहे. 1/3 कप साखर घेतल्या, दूध 1 कप घेतलेला आहे. ह्या खिरीसाठी लागणारं साहित्य आपण हे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, ते आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. मी इथं बदाम घेतलेत, काजू घेतलेत, 5-7 5-7 सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतलेत. हे खारीकीची पूड आहे, ही वेलदोड्याची पूड आहे, ही अर्धा चमचा घेतले, ही 1 चमचा घेतले, चारोळे घेतलेत, हे पिस्ते घेतलेत. हे सर्व मिक्सरला लावून घेणार आहे मी आणि मगच खीर कशी करायची ते पाहू. काही मिक्सरच्या भांड्यात घालते बारीक करण्यासाठी. सर्वच बारीक करून घ्यायचं म्हणजे खीर छान होते. दहीमध्ये तूप घातलेलं आहे मी 1 चमचाभर. तर आपल्यावर ड्रायफ्रूट्स घातलेत, त्याच्यानंतर दूध घातले, त्याच्यानंतर साखर घातली.
आता उकडलेल्या रताळाचा किस सर्व जिन्नसामध्ये म्हणजेच दुधामध्ये आणि ड्रायफ्रूट्समध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खीर आपली छान होते. सर्व जिन्नस जोपर्यंत एकत्र होत नाहीत तोपर्यंत ढवळत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत खिरीमध्ये आणि खीर पातळसर छान होते.
लहान मुलांना आवडते, आवडीनं खातात, त्यांच्यासाठी पण चांगले आहे. मोठ्यांच्या उपवासासाठी सुद्धा खूप चांगला पर्याय आहे. खिचडीपेक्षा रताळ उकडून त्याची खीर ही उपवासाला सुद्धा चालू शकते, कारण ड्रायफ्रूट्स, तूप उपवासाला चालते, साखर, रताळ, त्यामुळं खूप छान खीर झालेली आहे. आता गॅस बंद करते. आपली रताळाची खीर खूप छान झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.